तर आता आम्ही sinhgad च्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. इथून वरपर्यंत जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे पायी चढून जाण्याचा आणि दुसरा म्हणजे गाडीने वरपर्यंत जाण्याचा. आज आपण थोडं ट्रेकिंगचा अनुभव घेऊया, पण त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे येण्यासाठी सकाळी लवकर निघणे हे कधी पण उत्तमच असेल, कारण दुपारनंतर गर्दीही वाढते आणि हवामानही गरम होऊ शकते. थोडेच पुढे चालून आल्यानंतर आम्हाला लागतो पुणे दरवाजा पहिला. मित्रांनो, पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा हे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहेत. त्यांची भव्यता आजही आपल्याला त्या काळातील वास्तुकलेची आठवण करून देते. मित्रांनो, sinhgad हा पुण्यापासून अगदी जवळ असलेला किल्ला आहे. मित्रांनो, sinhgad किल्ला म्हणजे केवळ एक किल्ला नाही, तर तो मराठ्यांच्या शौर्याची आणि त्यागाची गाथा आहे. या किल्ल्याला पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखलं जायचं. 1670 मध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यानंतर छत्रपती